माझ्यावर आत्ता कुठलाही मोका किंवा मी आत्ता कुठल्याही मोक्यामधला आरोपी नाही, हे मी मागेही सांगितले आणि आत्ताही सांगतोय. आणि त्यांनी जर प्रॉपर्टीच्या माझी इन्क्वायरी करायची तर त्याला म्हणू तू ये बस, मी मीच देतो ना. ईडी कुठं काय पाहिजे म्हणून मी इथं देतो, तू करायचं ईडीला कर. आज मी उलटं सांगतोय, Ravindra Dhangekar या व्यक्तीवरती किती गुन्हे दाखल आहेत, Ravindra Dhangekar नी एवढ्या पार्ट्या का बदलल्या, Ravindra Dhangekar आदरणीय दादांच्यावर आरोप का करतो आणि Ravindra Dhangekar ह्यांना कुणाकुणाचे फोन कॉल्स आले आणि Ravindra Dhangekar आंना माझ्या, मी तर एक व्यावसायिक आहे, दादांच्यावर आरोप करावेत म्हणून कोणी कोणी सुपाऱ्या दिल्या आणि Ravindra Dhangekar आचा आदरणीय दादांच्याबद्दल काय आकस आहे ह्याची सगळी चौकशी व्हावी. आता इथून पुढं मी सगळे अर्ज देणार आणि खरं तर Ravindra Dhangekar आंनाच मोका लावायला पाहिजे का ह्याचाही प्रशासनाने विचार करावा.